रेल्वेचा लेट लतीफ कारभार सुधारण्यासाठी मध्य रेल्वेनं कल्याण ते कर्जत दरम्यानचे दहा रेल्वे क्रॉसिंग बंद करण्याचा निर्णय घेतलाय. त्या ठिकाणी लवकरच रेल्वे उड्डाणपूल उभारले जाणार आहेत. त्यानुसार वांगणी आणि लगतच्या गावांमधील रेल्वे फाटक बंद होणार असून सोयीसाठी रेल्वे उड्डाणपुलाची निर्मिती केली जाईल, अशी माहिती मध्य रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. रेल्वे फाटक उघडल्यानंतर ते बंद होण्यासाठी तीन ते सात मिनिटांचा वेळ लागतो. त्यामुळे लोकल तसंच एक्सप्रेसचा वेग मंदावतो. त्यामुळे रेल्वेनं कल्याण ते कर्जत दरम्यान असलेले दहा रेल्वे फाटक कायमस्वरूपी बंद करण्याचा निर्णय घेतलाय. या दहा फाटकांपैकीच एक असलेलं वांगणी रेल्वे फाटक देखील बंद होणार आहे. नागरिकांच्या सोयीसाठी नवीन आरओबी बांधण्यात येईल. त्यासाठी कंत्राटदारांची नेमणूक करण्यात आली असून डिसेंबरपासून प्रत्यक्ष कामाला सुरुवात होईल, अशी माहिती रेल्वे अधिकाऱ्यांनी दिली आहे. रेल्वेनं फाटक बंद करून उड्डाणपूल बांधण्याचा घेतलेला निर्णय निश्चितच कौतुकास्पद असला तरी वांगणीत नेमकं उड्डाणपूल कुठे उभारलं जाणार, त्यासाठी लागणारी जमीन अधिग्रहित करण्यात आली आहे का, याबाबत मात्र कोणतीही स्पष्टता देण्यात आलेली नाही. त्यामुळे रेल्वेच्या सरकारी बाबूंनी नेहमीप्रमाणेच हवेत तीर मारलाय का, असा सवालही नागरिकांमधून विचारला जातोय. Ekmat news, Vangani.